नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsवरती. कशा आहात? बरेच ना? तर तुमच्यासाठी अतिशय सुंदर, तुमच्यासारख्या ब्युटीफुल आकर्षित करणाऱ्या सॉफ्ट सिल्क स्लब साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साडीवरती तुम्हाला पूर्णपणे अशी नवनवीन डिझाईन पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकतात मानवकृतींच्या अशा या सुंदर डिझायनर साड्या फक्त तुमच्यासाठी. अतिशय सुंदर अशा कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीस या साडीवरती तुम्हाला देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर डिझायनर सिल्वर रंगाची बॉर्डर या साडीवरती अतिशय सुंदर अशी जरी वर्क करण्यात आली असून ब्लाऊज पीसवरती खूप सुंदर असं डिजिटल प्रिंटेड बुट्टे वर्क आपल्याला पाहायला मिळत आहे. साडींमध्ये नेहमी ट्रेंड बदलत असतो. कधी भरगच्च डिझाईन भरलेल्या साड्या तर कधी हलक्या रंगाच्या साड्या आपल्याला पाहायला मिळत असतात. सिल्क साड्यांचा सध्या जास्त ट्रेंड आहे, म्हणून तुम्हाला या हलक्या फुलक्या वजनाच्या साडींचं कलेक्शन घेऊन आली आहे. त्याचप्रमाणे ही दुसरी कॉटन सिल्क साडीचं सुद्धा कलेक्शन तुमच्यासाठी तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशा डार्क रंगामध्ये व सिल्वर रंगाची जरी बुट्टी या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीस, अतिसुंदर असं कलर कॉम्बिनेशन असलेल्या साड्या फक्त तुमच्यासाठी मंडळी. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशा साड्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या.